कोल्हापूरच्या कागल तालुक्यातील ग्रामीण रुग्णालय परिसरात एका 25 वर्षीय वृद्धावर झालेली अमानवी मारहाण समोर आली आहे. संपूर्ण प्रकार रुग्णालयातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात स्पष्टपणे कैद झाला असून त्यामुळे खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार तब्बल 8 एकर जमिनीच्या वादातून पीडित वृद्धावर नातेवाईकांनाच हल्ला केल्याचा आरोप आहे. रुग्णालय परिसरातच वृद्धाला जमिनीवर पाडून बेदम मारहाण करण्यात आली. आसपासच्या नागरिकांनी हस्तक्षेप करून ही मारहाण थांबवली. या प्रकरणी मारहाण करणाऱ्या 8 जणांविरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास कागल पोलीस ठाण्याकडून सुरू आहे. घटनास्थळ रुग्णालय परिसरात असल्याने सुरक्षेच्या दृष्टीने या प्रकाराने गंभीर प्रश्न निर्माण केले आहेत.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को Subscribe करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।